नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, काय माहिती आहे की केंद्रातील सरकार काही दिवसात पगारवाढीची घोषणा करणार करणार असल्याचं वृत्त हाती आले आहे. जसे की आपणास ठाऊक आहे की आपणास ठाऊकच आहे की दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जात असतो. हा भत्ता एक वर्षात दोनदा वाढवला जातो. त्यानुसार मार्च दोन हजार चोवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला गेला होता. यानुसार या नोकरदार मंडळाचा महागाई भत्ता पन्नास टक्के झाला असून ही वाढ जून जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. आता पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होणार आहे. ही या वर्षातील दुसरी वाढ राहणार आहे. सप्टेंबर महिन्यात याबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. सप्टेंबरच्या अखेरपर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी तीन टक्क्यांनी वाढवला जाण्याची शक्यता आहे. तथापि ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासूनच लागू राहणार आहे. यामुळे पुन्हा एकदा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वाढवला जाणार आहे. सध्या कार्यरत असणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता आणि रिटायर झालेल्या पेन्शनधारकाचा महागाई सवलत पत सवलत भत्ता जुलै महिन्यापासून तीन टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्के आणि पेन्शनधारकाचा महागाई सवलत त्रेपन्न टक्के एवढा होणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार आहे आणि हा निर्णय सप्टेंबर महिन्यात घेतला जाईल. त्यामुळे सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत वाढीव महागाई भत्त्याची भेट केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे आणि त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा दिली जाणार आहे. म्हणजे महत्त्वाचे म्हणजे वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने या पगारासोबत महागाई भत्ता प्रकारची म्हणजे थकबाकीची रक्कमसुद्धा मिळणार आहे. <coughs> जुलै ऑगस्ट दोन महिन्याची थकबाकी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. त्यामुळे या सरकारी नोकरदार मंडळीला दिल्लीच्या दिल दिवाळीच्या आधी दिवाळी मिळणार असं बोललं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.